नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत की जर काही दिवसामध्ये जर तुम्ही प्लॉट घेण्याचा, फ्लॅट घेण्याचा किंवा जमीन घेण्याचा किंवा विक्री करण्याचा जर विचार करत असाल तर थोडंसं थांबा. कारण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. याचं कारण आहे सध्याचं ग्रहमान. मंगळ ग्रह हा असा कारक समजला जातो, म्हणजे भावंडांशी कारक समजला जातो, जमिनीशी संबंधित समजला जातो. या संबंधाचा मंगळ हा कारक आहे. तर सध्या असा हा मंगळ गोचरीने म्हणजे प्रत्येक राशीमध्ये प्रत्येक ग्रह हा फिरत असतो आणि तसा तो मंगळ ग्रह हा कर्क राशीमध्ये आलेला आहे. आणि मी हे जे सांगतोय याचं कारण असं आहे की खरेदी करणाऱ्याला सुद्धा सध्याच्या दृष्टिकोनातून मंगळ हा चांगला नाही आहे आणि विक्री करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा मंगळ ग्रह हा चांगला नाही आहे. कारण नको त्या ठिकाणी वादावादीचे प्रसंग येऊ शकतात, याचं नको त्या ठिकाणी व्यवहार बिघडू शकतात. असं न व्हावं हीच काळजी घ्यायची आहे. याचं कारण असं आहे की सध्या मंगळ ग्रह हा कर्क राशीमध्ये आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो 4 अंकामध्ये चौथी राशी कर्क रास आहे. मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये आहे आणि मंगळ ग्रह हा सगळ्यात महत्त्वाचा जमिनीशी कारक आहे. आणि हा कर्क राशीचा मंगळ ज्योतिषशास्त्रानुसार हा नीच राशीमध्ये समजला जातो. म्हणजे कुंडलीमध्ये मंगळ ग्रह हा कर्क राशीमध्ये असू नये आणि जर असल्यास तो जमिनीच्या व्यवहारामध्ये जमिनीच्या संबंधित तुम्हाला सुख लाभू देत नाही. मग आता ह्या दरम्यान किती तारखेपर्यंत थांबायचं आहे, तर 6 जून 2025 पर्यंत थोडीशी आपण कळ काढायची आहे. कारण जो खरेदी करणार आहे त्याला सुद्धा ती भूमी न लाभण्याचे चान्सेस आहेत आणि जो विक्री करणार आहे त्याला सुद्धा मिळालेला पैसा सुद्धा न टिकण्याचे चान्सेस या ठिकाणी भरपूर आहेत. थोडंसं थांबायचं आहे. 6 जून पर्यंत तुम्ही थांबू शकता, पण बोलणी मात्र तुम्ही करायला हरकत नाही, दर ठरवायला हरकत नाही. परंतु खरेदीपत्र जर करायचं असेल तर मात्र तुम्ही 6 जून पर्यंत थांबणं असं माझं वैयक्तिक मत आहे. तुम्हाला काय अनुभव येतोय बघूया. तुम्ही जर खरेदी करणार असाल किंवा विक्री करणार असाल तर माझ्या दृष्टिकोनातून असं आहे की थोडे दिवस थांबा. जेव्हा मंगळ हा सिंह राशीमध्ये जाईल, मित्र राशीमध्ये जाईल, त्यावेळेला तुम्ही चांगल्या पद्धतीनं आणि विना काही प्रॉब्लेम न येता तुम्ही खरेदी विक्री चांगल्या पद्धतीनं स्वतःची प्रॉपर्टी करू शकता. काही काळजी करण्याचं कारण नाही, पण फक्त 6 जूनपर्यंत तुम्हाला थांबायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सगळ्यात महत्त्वाचं, जे खरेदी विक्री करणार आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला हरकत नाही. किमान काही दिवस थांबा. आणि याशिवाय वाहनसुद्धा जर काही मोठं वाहन तुम्ही करणार आहात खरेदी वगैरे, तर जर तुम्ही थांबू शकत असाल तर प्लीज थांबा, थोडीशी सहनशक्ती बाळगा, तुम्हाला नक्कीच यश भविष्यामध्ये चांगल्या पद्धतीने मिळेल. आणि तुम्हाला जर काही कुंडलीबद्दल तुमच्या प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. 9822119472 या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही मला जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ पाठवायचं आहे. आम्ही तुम्हाला नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थितरित्या देण्याचा प्रयत्न करतो. नमस्कार.